पालघरचे पालकमंत्री आणि राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी विक्रमगडमध्ये झालेल्या जनता दरबारामध्ये भाषण करताना प्रशासन आणि सत्ताधाऱ्यांवर थेट निशाणा साधलाय. विशेष म्हणजे भ्रष्टाचार करणाऱ्यांवर टीका करताना गणेश नाईक यांनी सरकारलाच घरचा अहेर दिलेला आहे. एकीकडे पूरग्रस्तांना मदतीच्या पॅकेजची घोषणा केल्यानंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि विविध जिल्ह्यांचे पालकमंत्री पूरग्रस्त भागाच्या पाहणी दौऱ्यावर आहेत. दरम्यान मंत्री गणेश नाईक यांनी केलेल्या या वक्तव्यामुळे चर्चेला उधाण आलेलं आहे.
जाखड मॅडम असो, रानडे. मंत्री, आमदार सुद्धा जर नालायक असेल तर त्याच्यात सुद्धा सगळ्या गोष्टी बाहेर काढल्या पाहिजे का नाही काढायच्या? काढल्या पाहिजेत. मंत्री, आमदार सुद्धा जर नालायक असेल तर त्याच्यात सुद्धा सगळ्या गोष्टी बाहेर काढल्या पाहिजेत का नाही काढायच्या? काढल्या पाहिजेत.
Zee चोवीस तास.